श्री स्वामी समर्थ. तुमच्याकडे वेळ कमी आहे आणि तुम्हाला कर्ज तर खूप झालं आहे, तर ह्या 7 दिवसाच्या 7 सेवा आहेत त्या तुम्ही नक्की करा. आणि स्वामीवर विश्वास ठेवून जर तुम्ही या सेवा केलात तर तुम्हाला त्याचं नक्कीच फळ मिळेल. तर 7 दिवसाच्या सेवा स्वामी समर्थ देत आहेत. तर सेवा कर्जमुक्तीचा मार्ग खुला व्हावा, भीती गोंधळ कमी व्हावी, योग्य निर्णय आणि संधी मिळाव्यात या उद्देशाने या सेवा आहेत. इथे चमत्काराची हमी नाही, पण श्रद्धा, सातत्य आणि योग्य कृती यांचा परिणाम नक्कीच जाणवणार आहे. हेच स्वामींचे तत्व आहे. मी मार्ग दाखवतो, चालायचं तुलाच आहे, असं स्वामी महाराज नेहमी म्हणतात. 7 दिवसांच्या स्वामी समर्थ सेवा या कर्जमुक्तीसाठी कोणकोणत्या आहेत? तर सेवा करण्याचे काही नियम आहेत सामान्य. ते नियम म्हणजे वेळ सकाळी किंवा संध्याकाळी एकाच वेळी करायचे आहेत. आसन शक्यतो पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवायचं आहे. फोटो, पादुका समोर दिवा लावायचा आहे. मोबाईल, TV बंद करायचा आहे. मनात प्रामाणिक भाव ठेवायचा आहे. दररोज सुरुवातीला 3 वेळा म्हणायचं आहे, ओम श्री स्वामी समर्थाय नमः. पहिला दिवस. आता आपण 7 दिवसाच्या सेवा ऐकणार आहोत. तर आजचा पहिला दिवस, पहिल्यांदा पहिल्या दिवसाची सेवा, संकल्प आणि स्वीकार करायचा आहे. उद्देश काय आहे? परिस्थिती स्वीकारायची आहे आणि स्वामीचरणी आपली जी परिस्थिती आहे ती स्वामींना अर्पण करायची आहे. तर आता सेवा आहेत, ती सेवा कोणत्या करायच्या आहेत? दिवा लावायचा आहे स्वामींच्या समोर पहिल्यांदा, नंतर डोळे मिटून स्वामींना सांगायचं आहे, हे स्वामी समर्था, माझ्यावर असलेले कर्ज, त्यातून आलेली भीती, लाज, ताण आज मी तुमच्या चरणी ठेवत आहे. मला पळवाट नको आहे, मला योग्य मार्ग दाखवा. अशा प्रकारे स्वामींना तुम्ही प्रार्थना करायची आहे. त्यानंतर 11 माळी ओम श्री स्वामी समर्थाय नमः अशा प्रकारचा आपणाला जप करायचा आहे. तर आजचा नियम, आज कोणालाही दोष द्यायचा नाही, मनातही द्यायचा नाही, मनातल्या मनात सुद्धा काहीच म्हणायचं नाही. आता दुसऱ्या दिवसाची सेवा, भीती नष्ट करण्याची सेवा. उद्देश काय आहे? तर मनातील जो घबराट आहे ती कमी होणे. सेवा काय करायची आहे? तर स्वामींच्या फोटोसमोर बसून 5 मिनिटे फक्त एकच वाक्य म्हणत राहायचं आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे वाक्य आपण 5 मिनिटे म्हणत राहायचं आहे. कोणतं वाक्य मी आणखीन एकदा सांगते, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. यानंतर मंत्र जप करायचा आहे. तो किती मंत्र जप करायचे आहे? 7 माळा. तर आजचा नियम काय आहे? जे आपल्याला कर्ज आहे त्या कर्जाबद्दल आपल्याला नकारात्मक बोलणं जे आहे ते टाळायचं आहे. ही झाली दुसऱ्या दिवसाची सेवा. आता तिसऱ्या दिवस उजडला.
तर आता तिसऱ्या दिवशी काय सेवा करायची आहे? बुद्धी आणि योग्य निर्णय कशा प्रकारे घेतात ते आपणाला या तिसऱ्या सेवेमध्ये दाखवायचं आहे. तर चुकीचे निर्णय जे घेतात ते थांबवायचं आहे. सेवा काय करायची आहे? पहिल्यांदा प्रार्थना करायची आहे. स्वामी, मला खर्चावर नियंत्रण होऊ द्या, फसवणूक ओळखण्याची अक्कल मला द्या, योग्य सल्ला स्वीकारण्याची नम्रता सुद्धा माझ्यात येऊ द्या. अशा प्रकारचे स्वामींना आपण प्रार्थना करायची आहे. प्रार्थना नंतर मंत्र जप करायचा आहे. 108 वेळा श्री स्वामी समर्थाय नमो नमः अशा प्रकारचा मंत्र 108 वेळा करायचा आहे. किंवा तुम्ही ओम श्री स्वामी समर्थ एवढं सुद्धा म्हणू शकता. नाहीतर आपण जो रोजचा मंत्र आहे श्री स्वामी समर्थ एवढा सुद्धा केला तरी चालेल. आजचा नियम काय आहे? तर अनावश्यक जो आपण खर्च करतो, म्हणजे जे आपल्याला आवश्यक नसतं ते सुद्धा आपण घेतो, ते एकही गोष्ट आपण घ्यायची नाही. अनावश्यक खर्च हा टाळायचा आहे. तर आता चौथा दिवस, चौथ्या दिवसाची काय आहे सेवा? तर प्रायश्चित्त आणि शुद्धी करायची आहे. मनावरील अपराधभाव काढून टाकायचा आहे. आणि सेवा काय करायची आहे? तर स्वामीचरणी मनात म्हणायचं आहे, माझ्या अज्ञानाने जे चुकीचे झाले त्याबद्दल मी क्षमा याचना करतो, मला सुधारण्याची संधी द्या स्वामी महाराज, असे म्हणून स्वामींना प्रार्थना करायची आहे. तर त्यानंतर आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. मंत्र जप 9 माळा मंत्र जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा आपण 9 माळा जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे. आजचा नियम काय आहे? खोटं बोलू नका कोणालाही, अगदी कोणालाही, लहान मुलांना नाही, मोठ्यांना नाही, कोणालाच खोटं बोलायचं नाही. हा आजचा नियम आहे, म्हणजे चौथ्या दिवसाचा. आता पाचवा दिवस, पाचव्या दिवशी काय आहे? तर कृपादृष्टी जागृत करायची आहे. तर संधी, मदत, मार्ग उघडे आहेत असं आपणाला जाणवू द्यायचं आहे. स्वामींना त्या दिवशी सेवा काय करायची आहे पाचव्या दिवशी? तर स्वामींना पिवळं फूल अर्पण करायचं आहे. आणि नसल्यास जे आपलं जे फूल आहे त्याला आपण हळद लावून किंवा मनाने सुद्धा आपण पिवळं फूल अर्पण केलो असं आपण मनातल्या मनात विचार करायचा आहे. तर आता प्रार्थना करायची आहे. काय प्रार्थना करायची आहे? स्वामी, योग्य लोक, योग्य वेळ माझ्या आयुष्यात आणा, अशा प्रकारे स्वामींना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर मंत्र जप घ्यायचा आहे. तो किती मंत्र जप घ्यायचा आहे? तर 11 माळी जप घ्यायचा आहे. तर आजचा नियम काय आहे? तर कोणाला तरी छोटंसं दान करा. अन्न, मदत किंवा शब्दाने सुद्धा जरी तुम्ही समजावलात आणि दुसऱ्यांचं भलं झालं ते सुद्धा एक प्रकारचं दानच आहे. तर आता सहावा दिवस, सहावा दिवस म्हणजे कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस, म्हणजे नकारात्मकतेतून बाहेर येणे.
तर सेवा काय करायची आहे असं समजून आभार माना की कर्जमुक्तीचा मार्ग आपला सुरू झाला आहे. आणि आता आपणाला प्रार्थना काय करायची आहे, स्वामी आज जे आहे त्यासाठी मी कृतज्ञ आहे असं म्हणून आपण हात जोडून डोळे झाकून स्वामी पुढे ही प्रार्थना करू शकतो. मंत्रजप 5 माळाचा मंत्रजप करायचा आहे, श्री स्वामी समर्थ अशा प्रकारे. आजचा नियम काय आहे, कोणाकड काहीही तक्रार करायची नाही अजिबात. त्यामुळे आता सातवा दिवस, सातवा दिवसाचं काय आहे तर समर्पणाची सेवा करायची आहे. तर त्याचा उद्देश काय असणार आहे, तर अहंकार सोडून पूर्ण विश्वास ठेवायचा आहे आणि समर्पण होऊन स्वामींची सेवा करायची आहे. तर आता शांत बसायचं आहे आणि शांत बसून स्वामींना सांगायचं आहे, हे स्वामी समर्था, आता मी चिंता करत नाही, प्रयत्न माझे आहेत, फल तू देणार आहेस, त्यामुळे मी आता चिंतामुक्त झालो आहे. अशा प्रकारे स्वामींना शांत बसून सांगायचं आहे आणि मग त्यानंतर मंत्र जप करायचा आहे 108 वेळा. शेवटी 3 वेळा जोरात म्हणायचं आहे, अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय, अक्कलकोट स्वामी महाराज की जय. महत्त्वाची म्हणजे ही सेवा केल्याच्या नंतर मन शांत व्हायला सुरुवात होते. घाईघाईचे निर्णय हे थांबतात, योग्य सल्लासुद्धा आपणाला मिळतो, मार्ग दिसायला सुरुवात होते. पण कर्जमुक्ती सेवा आणि प्रामाणिक आर्थिक कृती दोन्हीही हव्यात. कर्जमुक्ती जर व्हायची असेल तर सेवा पण हवी आणि प्रामाणिक आर्थिक कृतीसुद्धा हवी. या जर दोन्ही गोष्टी केलो तर आपणाला स्वामी समर्थ महाराज हे साथ देतातच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याच्यासाठी धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ. झालेली सेवा स्वामीचरणी अर्पण.